City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
आदमपूर येथील सरपंच पदावर सौ विद्याताई भुसावळे विराजमान. बिलोली तालुक्यातील आदमपूर ग्रामपंचायतीच्या सरपंच सौ चंद्राबाई चांदू वाघमारे यांच्या कार्यपद्धतीला कंटाळून त्यांच्या विरुद्ध ग्रामपंचायत सदस्यांनी अविश्वास ठराव मांडला होता आणि तो मंजूरही झाल्यामुळे रिक्त झालेल्या पदावर सरपंच पदावरील नूतन निवडीसाठी महसूल विभागाच्या आदेशाने निर्वाचन अधिकारी तथा मंडळ अधिकारी श्री एल एच पंगे यांनी दिनांक पंचवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी निवड प्रक्रिया राबवली. यावेळी बैठकीस अकरा पैकी नऊ सदस्य उपस्थित होते. त्यात सौ विद्याताई कपिल भुसावळे यांची सरपंच पदावर बिनविरोध निवड करण्यात आली. या कामी माजी सरपंच श्री आनंदीदास महाजन, अंबादास शिनगारे, माजी पंचायत समिती सभापती श्री व्यंकट पांडवे, श्री शिवसाई सेवाभावी संस्थेचे सचिव श्री शिवलिंगराव इबिते व इतर मान्यवर उपस्थित होते. सदर निवडीबद्दल उपस्थित गावकऱ्यांनी समाधान व्यक्त केले असून सदर निवड प्रक्रिया सुरळीतपणे राबवण्यासाठी ग्रामविकास अधिकारी श्री हंबीरे, रामतीर्थ पोलीस ठाण्याचे अंमलदार श्री दशरथराव जांभळीकर तसेच गोपनीय विभाग कर्मचारी श्री प्रकाश बेळीकर यांनी मोलाचे सहकार्य केले.
त्या पद्धतीची मी सर्वांकडून अपेक्षा करतो. सरपंच झाल्यानंतर सरपंचाच्या पद्धतीनं मी सर्वांची नम्रतेने वागण्याचा मी प्रयत्न करतो व व आम्हाला सहकार्य केलेले सर्व जे काही आदरणीय माननीय श्री इबितेजी गुरुजी व तसेच आदरणीय राहिरे साहेब, आमचे कमिटीचे अध्यक्ष शिनगारे साहेब, गंगाधरजी पंगलवार, अरुणजी अलबुर्गे, कोकणे साहेब व तसेच सर्व सन्माननीय सदस्यांनी जे काही आज या ठिकाणी मी उपस्थित राहण्यासाठी मी या ठिकाणी जे बोललो ते सर्व आहे की नाही, या सर्वांच्या मेहनतीनं आणि सर्वांच्या ह्याच्यानं त्यांनी मला सहकार्य करून या ठिकाणी मला बोलण्याची त्यांनी संधी दिली आणि त्याबद्दल मी या ठिकाणी थांबून आज मी बोलत आहे. त्याकरिता मी सर्व गावातील आणि सर्व सहकारी मित्र जे काही सहकार्य केले त्यांचं पुनश्च एक बार आभार मानतो. जास्त न बोलता, उचित न हे करता मी थोडक्यामध्ये माझं मनोगत व्यक्त करतो आणि सर्वांशी प्रामाणिक राहण्याचा प्रयत्न करतो. सर्वांनी मला सहकार्य करावं. मला म्हणजे मला नाही, ग्रामपंचायत ही माझी एकट्याची नाही, ग्रामपंचायत इथं बसलेल्या सर्व गावकऱ्यांची आहे आणि सर्व गावकऱ्यांची असल्यामुळं सर्वांनी आपल्या गावच्या हितासाठी, आपल्या ग्रामपंचायत हितासाठी जेही काही होत असेल ते आपली प्रॉपर्टी, आपली मालमत्ता, गाव आपल्या गावची मालमत्ता आहे आणि जे काही होत असेल ते बारकाईने लक्ष ठेवून सर्वांनी गावच्या हितासाठी सहकार्य करावं एवढंच या ठिकाणी सर्वांची अपेक्षा करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय.
यानंतर माजी जिल्हा परिषद सदस्य आदरणीय चंद्रकांतजी देवारे साहेब यांना विनंती करतो की आपलं मनोगत व्यक्त करावं.
सर्वप्रथम मी गावकऱ्याचे आम्हा सर्व ग्रामपंचायत सदस्यांना व पार्टींना निवडून दिल्याबद्दल मी सर्वप्रथम गावकऱ्याचे मी आभार व्यक्त करतो. आणि या आज या दिवशी सौभाग्यवती विद्याताई कपिल भुसावळे आणि नवनिर्वाचित सरपंच झाल्याबद्दल त्याला भावी काळासाठी मी शुभेच्छा देतो. सर्व ग्रामपंचायत सदस्यांना शुभेच्छा देतो व गावकऱ्यांनाही शुभेच्छा देतो. कारण की मला काही चार गोष्टी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी चार शब्द मांडण्याचा प्रयत्न करतो. गावकऱ्याचे खूप खूप आमच्यावर उपकार किंवा धन्यवाद, परंतु एकही विरोधकाचं न निवडून देता अकराचे अकरा आम्हाला निवडून दिलेत. गावकऱ्याचे लाख लाख उपकार असून सुद्धा आमच्यातलेच काही मंडळी आम्हाला आम्ही सर्वांनी मिळून ज्या माणसाला ज्या
आणि सर्वप्रथम सौभाग्यवती विद्याताई कपिलराव भुसावळे यांना या खुर्चीवर आरूढ होण्यासाठी, बसण्यासाठी ज्या सदस्यांचं योगदान लाभलेलं आहे, सर्व सदस्यांचं, त्यांच्या प्रतिनिधीचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो आणि ऋण व्यक्त करतो. आणि तसेच या ठिकाणी गावकऱ्यांचं सुद्धा वेळोवेळी मार्गदर्शन लाभलेलं आहे. आणि तुम्ही सर्वजण मताच्या रूपाच्या आशीर्वादानं आम्हाला आशीर्वाद दिला, त्यामुळे आम्ही या ठिकाणी आज उशिरा का होईना सरपंच पदावर सौभाग्यवती विद्याताई यांनी या ठिकाणी बसलेला आहे. त्याबद्दल सर्व गाव गावकरी मतदार मायबापाचं सुद्धा या ठिकाणी मनापासून मी आभार व्यक्त करतो, ऋण व्यक्त करतो. या ठिकाणी आताच माझ्या अगोदरच्या वक्त्याने भाषण केलेलं आहे. हे काही प्रसंग टिका टिपा टिपणीचा नाही, परंतु वीस वर्षाच्या काळामध्ये जर विचार जर केला तर आपल्या गावची एक परंपरा आहे. आदमपूर म्हणल्यानंतर आदमपूरच्या वाटचालीवर, आदमपूरच्या मार्गदर्शनावर आजूबाजूचे खेडेपाडे चालतात. दिल्लीला बसलो किंवा कुठे जरी आपण बसलो बैठकीत तर मित्रमंडळी म्हणतात की आदमपूर गाव अतिशय शांत, संयमी आणि बोललं तसं चालणार आहे. परंतु आज सर्वजण एका जागी एका दिलानं एका मतानं काम केल्यानंतर, गावकऱ्यांना विश्वास व्यक्त केल्यानंतर असं जेव्हा कुठं घडत असते तेव्हा कुठेतरी मनाला खंत वाटत असते. आणि आज या दहा पंधरा वीस वर्षाच्या काळामध्ये जर आपण जर विचार केलो तर हे सरपंच उपसरपंच निवडीची प्रक्रिया गावातील निवडणूक झाल्यानंतर प्रभाकरराव पेंटे दोन वेळेस होते, अंबादासराव शिनगारे एक वेळेस होते, अरविंद पेंटे साहेब अडीच वर्ष होते. पण कधी असा विषय निघाला नाही की म्हणजे उपसरपंच कोणाला करायचा आहे. त्यांनी कुठं शब्द दिले आणि केले हे तंतोतंत पालन करण्याचा त्यांनी प्रयत्न केला. आम्ही सुद्धा अशाच पद्धतीचं सर्वजण एकत्रित बसून केलेले असताना सुद्धा आदमपूरमध्ये असं काही घडलं की सर्व विकास कामे सर्व होऊन सुद्धा गावामध्ये एक वेगळं वातावरण तयार झालं की ह्यांच्या यांच्यामध्ये आहे. माझं उदाहरण जर सांगितलं तुम्हाला तर मी शिनगारे साहेबांसाठी दोन वेळेस केलो, पेंटे मामासाठी एक वेळेस केलो, सर्वांसाठीच काम केलं. एवढंच नसून की हनुमंतराव माने पाटील यांनी तंटामुक्तीचे अध्यक्ष असताना सुद्धा गाव नंबर एक मध्ये आणण्यासाठी सुद्धा कागदपत्र जे जे काही हे लागते ते सुद्धा मी काम केलेलं असेल. हे सर्व केलेलं असताना सुद्धा आणि करण्याचं कमेंट दिलेलं असताना सुद्धा मला या महादेव मंदिराच्या परिसरात उभा टाकून इमानीद्वारे सांगतो की मी माझं वय पंचेचाळीस झालेलं असताना सुद्धा मी माझ्यापेक्षा लहान वयातल्या माणसांना सुद्धा मी आहो जावं म्हणून मान सन्मानाने वागण्याचा प्रयत्न करतो. परंतु एका व्यक्तीचा द्वेष.
उपस्थित असलेले महसूल विभागाचे सर्व पदाधिकारी यांच्याबरोबर मी ग्रामपंचायत आदमपूर यांच्या उपस्थित सदस्य व निव निवडाचे निवड निवडण्यात आलेले सरपंच मॅडम यांना मी अशी विनंती करतो की उर्वरित पंचवार्षिक योजना ही तुमच्या कालावधीत शांततेत पार पाडाल अशी एक अपेक्षा व्यक्त करतो. परत इथून बाहेर गेल्यानंतर छोटा मोठा कार्यक्रम करून या ठिकाणी कायदा व सुव्यवस्था बिघडणार नाही किंवा इतरांचे मन दुखवणार नाही ह्या उद्देशानं काम करून शांततेत कार्यक्रम पार पाडतील अशी एक इच्छा व्यक्त करतो आणि माझी मुद्दा.